नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. तर आज आम्ही जाणार आहोत अंजपला माझ्या छोट्या बहिणीकडे, कारण की तिला बाया निघाल्यात म्हणजे देवी, तर त्यासाठी तिला पाहायला जाणार आहोत. आणि त्याआधी आमच्या भाग्या मॅडमची दाढ दुखते,
आ.
तर त्यासाठी तिला दवाखान्यात घेऊन आलो, तिकडे कशेळेला सरकारी दवाखान्यामध्ये. दुसरी फेरी आहे ही, भाग्याची दाढ दुखते. तर आधी गावातल्या दवाखान्यामध्ये भरपूर वेळा नेलं होतं, गावातल्या सरकारी दवाखान्यामध्ये, तर मग त्यांनी सांगितलं की इथे जा.
तिकडं चल ना त्या बाजूला.
आणि आता ही दुसरी फेरी आहे, बोळवली होती. आता परत तिसरी फेरी पण सांगितली, 25 तारखेला यायचे. आणि मग आता इकडूनचं काम झालंय, आता आम्ही जाणार मग अंजपला मावशीला भेटायला, बायांची भेट घेण्यासाठी.
चल.
इथे आम्ही थांबलो, तिथे काजूचं झाड आहे आणि त्याला मोहर आलाय. आणि भाग्या बाबांची वाट पाहते.
इथे बघून बघून भूक लागली एकदाची.
भूक लागली तुला? आमच्या भाग्याने याआधी गोड गोड खाऊ खाल्ला ना, चॉकलेट, कॅडबरी, वेफर्स असं वगैरे वगैरे, त्यामुळे आमच्या भाग्याची दाढ भरपूरच किडली आणि मग त्रास होतो. आणि काल पण दुखत होती दाढ. दाढ दुखायला लागली का एकदम शांत आणि तशी. आणि मग छोट्या बहिणीला नुसतं आता बायांना पाहायला जायचे, त्यांचं काय आता काय पाणी नाही घालायचं, अजून वेळ आहे पाणी घालायला. तर मग म्हटलं फेरी मारून यावी, पाहून यावं बायांना.
तिथं ते बाई.
आमच्या छोट्या बहिणीला जेव्हा ती लहान होती तेव्हा काही बाया आल्या नव्हत्या. आम्हाला सर्व बहिणींना आल्या होत्या, तिघींना, छोटी होती तेव्हा. आणि तिला काही आल्याच नव्हत्या. ती बोलायची की मला बाया नाही आल्या, आल्याच नाही, मला आल्याच नाही, आणि मग मला मोठी झाल्यावर येतील. आणि मग ते खरंच झालं, <laughs> तिला आत्ता बाया आल्यात, म्हणजे त्यांच्या घरामध्ये आधी पण आल्या ना दुसऱ्यांना, छोट्या मुलींना, मग आता हिला पण आल्या. बायांना भेट घेण्यासाठी कशेळेमध्ये आलो, पण कोणीतरी तिथे वारल्यामुळे कशेळे पूर्ण बंद होता, त्यामुळे मला काही घेताच आलं नाही. थोडंफार गुरुवारचा बाजार चालू होता, तिकडे घेतले. हाय, हे बघा गाईज, आम्ही आता आमच्या बहिणीला भेटायला आलो, बायांना भेटायला. आता तिची आरती करायची. चला मग.
काका.
काय?
काका.
काय?
काका.
हा.
हो हो, पडते पाया. हा बाया समजून घ्या, बालकशेळेचा बंद आहे बाजार म्हणून. ते फळ तिथं ठेवले आता घरी. तशी पाया कधी पडली असती छोट्या बहिणीच्या ना. आता बायांचा
तसेच बांधे गुरुवार भाजीवाला नाही.
सदर बंद आहे.
काय टिकल्या?
ते कधी तलत बसायच्या एवढ्या चुटक्या चुटक्या.
बस का तीनच?
बस.
किती आला?
हा बिनकामी वजाचा घाला आणलाय खायला, त्याचा पत्ता नाही बघा आमचा.
नाही घालीत काय नाही, नुसता घेऊन आलं.
गुरुवारचा बाजार बघा. तुम्ही काय दिला? पनीर टिक्का, आलू पनीर, पनीर भेटतो गावात कधी 15.
सकाळी 9 वाजता कामात.
गुरुवारचा बाजार केल्यानंतर दरवाजे सांगितले, त्याची डिझाईन कशी पाहिजे ते पाहायला गेलो आणि भाग्याची दाढेची ट्रीटमेंट केली. त्यानंतर डॉक्टर काकांनी सांगितलं होतं की 10 मिनिट नंतर तिला आईस्क्रीम द्या, तर तिला मग आईस्क्रीम घेऊन दिला. तिच्या आवडीचा विषय आहे तो. संध्याकाळचे 7 वाजले तरी आम्ही अजून बाजारातच आहोत. घरी जायला खूपच वेळ होणार, अर्धा तास तरी लागणार. तर बाय बाय.